मुलांना शिक्षा न देता सुधारता येईल का? मुलांना शिक्षा न देता सुधारता येईल का, हा प्रश्न आज अनेक पालक आणि शिक्षकांच्या मनात आहे. पूर्वीच्या काळात शिक्षा ही शिस्तीची मुख्य पद्धत मानली जात होती. चुकीसाठी मार, ओरड, अपमान किंवा भीती दाखवणं हे सामान्य होतं. पण आधुनिक मानसशास्त्रीय संशोधन वेगळं चित्र दाखवतं. संशोधन सांगतं की शिक्षा दिल्याने मुलांचं वर्तन तात्पुरतं बदलू शकतं, पण आतून बदल घडत नाही. उलट भीती, राग, असुरक्षितता आणि खोटे बोलण्याची सवय वाढू शकते. मानसशास्त्रानुसार मुलांचं वर्तन हे त्यांच्या गरजांशी आणि भावनांशी जोडलेलं असतं. मूल चुकीचं वागते तेव्हा ते मुद्दाम वाईट बनायचं ठरवत नाही. अनेकदा त्यांना आपली भावना व्यक्त करता येत नाही, शब्द सापडत नाहीत किंवा योग्य मार्ग माहीत नसतो. लहान मुलांचा मेंदू अजून विकसित होत असतो. त्यांना इम्पल्स कंट्रोल म्हणजेच लगेच येणाऱ्या भावना थांबवण्याची क्षमता पूर्णपणे आलेली नसते. त्यामुळे राग, हट्ट, आक्रमकता दिसते. शिक्षा दिल्यावर मुलं काय शिकतात यावर संशोधनाने भर दिला आहे. शिक्षा मिळाल्यावर मुलं हे शिकत नाहीत की काय बरोबर आहे, ते फक्त हे शिकतं की पकडले जाऊ नये. भीतीमुळे मूल बाहेरून शांत होतं, पण आतून समस्या तशीच राहते. अनेक अभ्यासात असं आढळलं आहे की ज्या मुलांना वारंवार शिक्षा मिळते त्यांच्यात आत्मविश्वास कमी होतो. स्वतःबद्दल नकारात्मक भावना तयार होते आणि मोठेपणी राग, नैराश्य किंवा आक्रमक वर्तन वाढण्याची शक्यता असते. मुलांना शिक्षा न देता सुधारायचं असेल तर आधी त्यांच्या वर्तनामागचं कारण समजून घ्यावं लागतं. मूल अभ्यास करत नाही, हट्ट करतं किंवा खोटं बोलतं, यामागे नेमकं काय आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. कधी लक्ष न मिळणं, कधी भीती, कधी स्पर्धेचा ताण तर कधी घरातला तणाव मुलांच्या वर्तनातून बाहेर पडतो. मानसशास्त्र सांगतं की वर्तन ही एक भाषा आहे. मुलं त्यांच्या भावना वर्तनातून सांगत असतात. positive parenting आणि जेंटल डिसिप्लिन या संकल्पना संशोधनावर आधारित आहेत. यामध्ये शिक्षा न देता मर्यादा ठरवणं, नियम स्पष्ट सांगणं आणि त्या नियमांचा अर्थ मुलांना समजावणं यावर भर दिला जातो. उदाहरणार्थ, मूल जर सतत मोबाईल मागत असेल तर ओरडण्यापेक्षा मोबाईल किती वेळ वापरायचा आणि का मर्यादा आहेत हे शांतपणे समजावलं तर मूल हळूहळू समजून घेतं. सुरुवातीला विरोध होतो, पण सातत्य ठेवलं तर बदल दिसतो. भावनिक सुरक्षितता हा बदलाचा पाया आहे, असं संशोधन सांगतं. ज्या मुलांना वाटतं की चूक झाली तरी आपल्याला समजून घेतलं जाईल, ती मुलं स्वतःची जबाबदारी घ्यायला शिकतात. शिक्षा दिल्यावर मूल स्वतःला वाईट समजू लागतं, पण संवाद साधल्यावर वर्तन चुकीचं आहे हे मूल शिकतं. ते स्वतः चुकीचे आहेत असं शिकत नाहीत. हा फरक खूप महत्त्वाचा आहे. नॅचरल कॉन्सिक्वेन्सेस आणि लॉजिकल कॉन्सिक्वेन्सेस या मानसशास्त्रीय पद्धती प्रभावी मानल्या जातात. मूल जर खेळणी आवरत नसेल तर ओरडण्याऐवजी खेळणी हरवू शकतात किंवा काही काळ वापरता येणार नाही असाच अनुभव देणं. यामुळे मूल कृती आणि परिणाम यांचा संबंध शिकतं. संशोधन सांगतं की असा अनुभव भीती न देता शिकवतो. रोल मॉडेलिंग म्हणजे स्वतःचं वर्तनही खूप महत्त्वाचं आहे. मुलं जे ऐकतात त्यापेक्षा ते पाहतात ते जास्त शिकतात.
पालक सतत ओरडत असतील, रागात निर्णय घेत असतील तर मुलंही तसंच शिकतं. शांत संवाद, संयम आणि आदर दाखवणं हे मुलांसाठी सर्वात मोठं शिक्षण असतं. शिक्षा न देता सुधारणा करायला वेळ लागतो, हेही मानसशास्त्र मान्य करतं. झटपट परिणाम न मिळाल्यामुळे अनेक पालक पुन्हा शिक्षेकडे वळतात. पण संशोधन सांगतं की दीर्घकालीन बदलासाठी सातत्य, संवाद आणि नातं मजबूत करणं आवश्यक आहे. मेंदू शिकतो तेव्हा त्याला सुरक्षितता, समज आणि रिपिटेशन लागते. शेवटी मुलांना शिक्षा न देता सुधारता येईल का याचं उत्तर होय असं आहे. पण ते सोपं नाही. यासाठी पालकांनी स्वतःच्या अपेक्षा, संयम आणि दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. शिक्षा मुलांना घाबरवते, तर समजून घेणं त्यांना बदलायला शिकवतं. मानसशास्त्रीय संशोधन स्पष्ट सांगतं की जिथे भीती असते तिथे शिकणं थांबतं आणि जिथे सुरक्षितता असते तिथे बदल घडतो. मुलांच्या बाबतीतही हाच नियम लागू होतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. योग्य वयात मुलांचे करिअर काउन्सिलिंग करून घ्या, म्हणजेच मानसशास्त्रीय चाचण्यांद्वारे मुलांचा कल समजून घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.